बुलढाणा जिल्ह्यात शुक्रवारी दोन महत्त्वाच्या राजकीय घटना घडल्या. पहिली घटना खामगाव शहरात घडली. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांच्या विरोधात अविश्वास ठराव पारित झाला आणि पेसोडे यांना पायउतार व्हावं लागलं. जेव्हा बाजार समितीवर सभापती म्हणून पेसोडे यांची निवड झाली होती तेव्हा ते काँग्रेसमध्ये होते. त्यानंतर त्यांचे नेते राणा दिलीपकुमार सानंदा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश घेतला आणि आपसुकच पेसोडे हे सानंदा यांचे निकटवर्तीय असल्याने ते सानंदासोबत गेले आणि तिथूनच कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी दुस्मत सुरू झाली आणि काही संचालकांमध्ये नाराजी होती. या नाराजीतून हा अविश्वास ठराव दाखल झाला आणि तो पारित सुद्धा झाला. दुसरी जी मोठी घटना आहे ही बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक पातळीवर होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर परिणामकारक ठरेल अशी आहे. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे, विद्यमान आमदार धीरज लिंगाळे, वंचितचे जिल्हाध्यक्ष देवा हिवराळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी सोबत असेल अशी मोठी घोषणा केली. तर हेच आपले दोन्ही विषय आजच्या चर्चेचे आहेत. मित्रांनो नमस्कार, मी श्रीधर ढगे, OTT News मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. गेल्या आठ दिवसापासून नवजार पालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आपण विविध राजकीय विषयांवर चर्चा करत आहोत, वेगवेगळे विषय समोर आणत आहोत आणत आहोत. आज आपला विषय जो आहे या दोन प्रमुख ज्या घटना घडल्यात बुलढाणा जिल्ह्यात यावर आहे. तर पहिले आपण खामगाव बद्दल बोलूयात. खामगावमध्ये जेव्हा कृषी उत्पन्न बाजार समितीवर सानंदा यांच्या नेतृत्वात काँग्रेसचा विजय झाला आणि काँग्रेस समर्थित पॅनल हे त्या बाजार समितीवर सत्तारूढ झालं. सभापती म्हणून सुभाष पेसोडे यांची नियुक्ती झाली. नंतर कालांतराने राणा दिलीप कुमार सानंदा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि ते राष्ट्रवादी अजित पवार गटात सामील झाले. मात्र यानंतर काँग्रेसच्या मतांवर मिळवलेली सत्ता राष्ट्रवादीला टिकवता आली नाही आणि बाजार समितीच्या काही संचालकांमध्ये पेसोडे यांच्याबद्दल नाराजी होती आणि हीच नाराजी काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वरदादा पाटील आणि भाजपाचे नेते कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांनी कॅच केली आणि सहकारात राजकीय जोडे बाजूला सारत आहोत असे सांगत भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, भारिप बहुजन महासंघ असे सर्व संचालक एकत्र आले आणि बारा विरुद्ध एक अशा फरकाने जो काय हा ठराव अविश्वास ठराव पारित झाला आणि सुभाष पेसोडे यांना पायउतार व्हावं लागलं. सुभाष पेसोडे यांच्या विरोधातील अविश्वास ठराव पारित होऊ नये यासाठी सानंदा यांनी खूप प्रयत्न केले. शेवटचा त्यांनी हातखंडा आजमावला असं म्हणतात की जे दिलीप मुजुमले आहेत यांच्या पत्नी वैशाली मुजुमले ह्या बाजार समितीच्या संचालक आहेत आणि त्यांनी मतदानात सहभाग घेऊ नये किंवा अविश्वास ठरावाच्या विरोधात मतदान करावं यासाठी सानंदा यांचे प्रयत्न होते. त्यासाठी दिलीप मुजुमले यांच्यासोबत काहीतरी बोलणी सुद्धा झाली होती आणि त्यानंतर मुजुमले यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, माझ्या पत्नीचं ज्ञानेश्वर दादा पाटील आणि अन्य काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी अपहरण केलं असा खळबळजनक आरोप त्यांनी केला आणि माझ्या पत्नी ह्या नानांच्या बंगल्यावर आहेत आणि त्या त्यांना माझ्या ताब्यात द्यावं आणि मला मतदानाचा हक्क बजावू द्यावा असं मागणी त्यांनी केली होती. मात्र नाना जे आहेत त्यांचं राजकारण जिल्ह्यात सर्वश्रुत आहे, त्यामुळे हा हातखंडा काही सक्सेस झाला नाही आणि वैशाली मुजुमले या नानांच्या इथं होत्या किंवा नव्हत्या याबाबत आपल्याला काही माहिती नाही, पण तक्रारीनुसार ते मुजुमले तसे म्हणत होते. मात्र त्यानंतर त्यांच्याच पत्नी जे आहेत संचालक वैशालीताई मुजुमले यांनी लेखी दिलं आणि माझं अपहरण झालं नाही असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे हा प्रयोग सुद्धा फसला आणि जो बाजार समितीमध्ये अविश्वास दाखवला होता तो पारित झाला. सुभाष पेसोडे यांना पाय उतार व्हावं लागलं. बाकी जे सानंदांचे समर्थक पाच संचालक ते या सभेला गैरहजर राहिले. कदाचित मुजुमले जर सानंदांच्या बाजूने राहिले असते किंवा आणखी एखादा संचालक जर फोडण्यात सानंदांना यश आलं असतं तर हा अविश्वास ठराव बारगळला असता. मात्र नानांनी इतकी टाईट फिल्डिंग लावली होती आणि नानांचा राजकीय अनुभव, सहकारातील अनुभव पाहता त्यांनी हा अविश्वास ठराव पारित करून दाखवला. त्याला आकाशदादा फुंडकर यांचं सुद्धा मोठं सहकार्य लाभलं आणि एकीकडे बाहेरच्या राजकारणात म्हणजे सहकार सोडता बाकीच्या राजकारणात हे एकमेकांचे विरोधक असलेले फुंडकर आणि नाना एकत्र आले आणि सानंदांना त्यांनी बाजार समितीतून सत्तेतून बाहेर केलं. आता ही घटना जी आहे ही आता आगामी नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर कशी परिणामकारक ठरेल हे आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर जेव्हा एखादा मोठा पराभव होतो तेव्हा त्या पक्षामध्ये कुठेतरी नैराश्य होतं आणि त्याचे परिणाम येणाऱ्या काळात होत असतात. त्यामुळे आता सानंदा हे एकटे पडले आहेत. महत्वाचं म्हणजे दुसरीकडे आता काँग्रेस सोबत वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट असे तीन पक्ष आहेत आणि चार पक्षांचं मोठं संघटन नगरपालिकेच्या निवडणुकीत असो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत असो, हे एक मोठी ताकद निर्माण झालेली आहे. आणि भाजपा हा एक स्वतंत्र पक्ष मोठा आहेच, कारण सत्तेत तो पक्ष आहे, त्यांचे मंत्री इथं आहेत. त्यामुळे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे दोन स्ट्रॉंग पक्ष झाल्याने राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडे फक्त सानंदा हा एकच चेहरा आहे आणि सानंदांच्या भरोशावर ह्या निवडणुका जिंकणं आता मला तरी वाटतं की फार कठीण झालेलं आहे. त्यामुळे नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष पदापासून नगरसेवकांमध्ये सुद्धा जे इच्छुक उमेदवार कदाचित अस्वस्थता निर्माण झाली असेल तर ते नवल वाटणार नाही, कारण बाजार समितीतून आलेला धक्कादायक जो निकाल आहे त्याचे परिणाम आता येणाऱ्या काळात होणार आहेत. तरी सुद्धा सानंदा यांना एक अनुभवी राजकारणी म्हटलं जातं, ते यातून कसा मार्ग काढतात आणि त्यांचा अनुभव पणाला लावून ते आपल्या पक्षाला किती जागा मिळवून देतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे.
आता राहिला विषय भाजप आणि काँग्रेसचा, तर काँग्रेस आणि भाजपने एपीएमसी मध्ये जरी सोबत सानंदांच्या विरोधात एक होऊन सभापती सुभाष पेसोडे यांना पायउतार केलं असलं तरी नगरपालिका आणि अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मात्र त्यांची थेट लढत होणार आहे. खामगाव नगरपालिकेत आपण पहिलेच सांगितलं की काँग्रेसकडून किशोर आप्पा भोसले यांच्या पत्नी स्मिता भोसले हे स्ट्रॉंग उमेदवार आहेत. आता त्यात आणखी एक भर पडली आहे, वंचित बहुजन आघाडी सोबत आहे, त्यामुळे आणखी मतां मताधिक्य जे आहे ते कदाचित भोसलेंच्या पारड्यात पडणार आहे. त्यामुळे आता भोसलेंना शह देण्यासाठी भाजपाला फार मोठी रणनीती आखावी लागणार आहे, यात शंका नाही. दुसरीकडे दोन्ही काँग्रेसमध्ये होणारं मतांचं विभाजन विभाजन हा एक भाजप भारतीय जनता पार्टीची जमेची बाजू आहे आणि आतापर्यंत असलेली सत्ता आणि संघटन हे एक सुद्धा भारतीय जनता पार्टीसाठी निवडणुकीत फायद्याचं ठरणार आहे. आता निवडणुकीत भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची काँग्रेस अशी तिरंगी लढत खामगाव मतदारसंघात होईल. हीच लढत पुढे जिल्हा परिषद पंचायत समितीत होईल आणि या तिन्ही निवडणुकांमध्ये खामगाव मतदारसंघापुरता जर आपण विचार केला तर आकाशदादा फुंडकर, ज्ञानेश्वर दादा पाटील आणि राणा दिलीप कुमार सानंदा हे तीन मोठे नेते समोर येणार आहेत आणि तिघांना सुद्धा चांगला अनुभव आहे आणि त्यातून कोणाला किती जागा मिळतात आणि कोण किती चाणाक्ष पद्धतीने या निवडणुका जिंकतो हे येणाऱ्या काळात सांगेल. आता दुसरा विषय आहे महत्वाचा, तो म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेस आणि वंचित वंचित बहुजन आघाडीची झालेली युती हा राजकीय दृष्ट्या फार मोठा निर्णय आहे आणि याचा कुठेतरी मोठा फायदा हा काँग्रेस पक्षाला मिळेल यात शंका नाही. कारण वंचित बहुजन आघाडीचं एक गठ्ठा मतदान काँग्रेस सोबत जाणार आहे आणि हा निर्णय झाला तो हा स्थानिक पातळीवर झालेला नाही, त्यामुळे त्याचे परिणाम हे स्पष्ट दिसणारच आहेत. कारण वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसला एकत्रित आणण्यासाठी नवे प्रदेश प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी वंचितचे सर्वेसर्वा सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेतली. त्यांना भारतीय जनता पार्टीला आपण हरवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे हे त्यांनी सांगितलं आणि बाळासाहेबांनी होकार दिल्यानंतर ही युती समोर आली आहे. तर भारतीय जनता पार्टी हा फार मोठा पक्ष आता राज्यात, देशात झालेला आहे, हे नाकारून चालणार नाही. नुकताच काल आपण बिहारचा निकाल पाहिला, तेथे सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि जेडीयू यांनी दोनशेचा आकडा पार केला आहे आणि भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला आहे. पूर्वी आपण म्हणायचो की बा महाराष्ट्राचा बिहार झाला, पण आता उलट म्हणावं लागतं की बिहारचा महाराष्ट्र झाला. म्हणजे महाराष्ट्रात ज्याप्रमाणे विरोधकांचा सुपडा साफ झाला होता, म्हणजे विरोधी पक्षनेता होईल एवढ्या सुद्धा जागा विरोधकांना मागील विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मिळाला नव्हत्या, तीच परिस्थिती आता बिहारमध्ये झाली आहे आणि बिहारमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि जेडीयूने असं प्रचंड बहुमत मिळवलेलं आहे. सेम महाराष्ट्र पॅटर्न बिहारमध्ये चालला, तेथे सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फार मोठा फायदा सरकारला मिळाला असं म्हटलं जात आहे. नितीश कुमार यांनी जी लाडकी बहीण योजना आणली होती ती नंतर इम्प्लिमेंट महाराष्ट्रात झाली आणि महाराष्ट्रात त्याचे रिझल्ट चांगले आले. तेच रिझल्ट आता जसेच्या तसे म्हटलं तरी चालेल हे आपल्या बिहारमध्ये आले आहेत आणि बिहारमध्ये आता भाजप आणि मित्र पक्षाची सत्ता होईल हे निर्विवाद सत्य आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीमध्ये जे जे पॉझिटिव्ह रिझल्ट येत आहेत त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा असण्याचं कारण म्हणजे सातत्याने होणारे विजय आणि पक्षाची सुरू असलेली विजयी घोडदौड. या पार्श्वभूमीवर जे विरोधी पक्ष आहेत यांच्यात कुठेतरी एक नैराश्याची भावना निर्माण झालेली असताना एक आशेचा किरण जो आहे काँग्रेसकडे हे वंचित सोबत झालेली युती आहे हे आपल्याला नाकारून चालणार नाही. त्यामुळे वंचित आणि काँग्रेस आणि यांच्यासोबत जर महाविकास आघाडी आली तर एक चार पक्षांचं मोठं संघटन जिल्ह्यात उभं राहील आणि निश्चितच त्याचा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काहीतरी चांगला फायदा होईल हे नाकारून चालणार नाही. राहिला प्रश्न आता खामगाव मतदारसंघापुरता, तर खामगावात आता सानंदांना एकला चलो रे शिवाय पर्याय नाही, कारण हे सर्व पक्ष एकीकडे झाले आहेत. वंचित सानंदांसोबत जाईल असे कदाचित वाटत होते आणि पण ते सानंदा त्यात यशस्वी ठरले नाहीत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका तिरंगी जरी असल्या तरी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांची जमेची बाजू आहे आणि सानंदांना आता चमत्कारच वाचू शकतो किंवा त्यांचा अनुभव आणि त्यांनी काहीतरी वेगळे निर्णय घेतले आणि पॉझिटिव्हली जर काही राजकारण केलं तर कदाचित त्यांना सुद्धा निवडणुकीत चांगले परिणाम मिळू शकतात. शेवटी जे काय निर्णय असतात हे जनता घेत असते. जनतेच्या दरबारात पक्षापेक्षा व्यक्ती महत्वाचा असतो. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण बऱ्याचदा म्हणतो की लोक पक्ष पाहत नाही, व्यक्ती पाहतात. पण जेव्हा पक्षाचे नेते ताकद लावतात तेव्हा पक्षाच्याच बाजूने जास्त मतदान जात असतं. त्यामुळे आता आपल्याला येणाऱ्या आधी तर नगरपालिकेची निवडणूक आहे आणि आधी आपण सांगितलं त्याप्रमाणे आता खामगाव असो की जिल्ह्यात असो काँग्रेस, वंचित आणि इतर पक्ष सोबत राहतील आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय अजित पवार राष्ट्रवादी अजित पवार गट हा पक्ष एक वेगळा राहील. तर अशा लढती आहेत. खामगाव मतदार खामगाव आपल्या नगरपालिकेमध्ये स्मिता किशोर भोसले या काँग्रेसच्या स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहेत. त्यांच्या विरोधात आता भारतीय जनता पार्टीकडून कोणता उमेदवार दिला जातो, राष्ट्रवादी अजित पवार गट अर्थात सानंदा गटाकडून कोणता उमेदवार दिला जातो, यावरून तिरंगी लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे. आज शनिवार आहे, मात्र अद्यापही भारतीय जनता पार्टी किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून कोणताही उमेदवार फायनल झाला नाही. नगराध्यक्ष पदासाठी कोणत्याही प्रमुख उमेद पक्षाने उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. उद्या रविवार असला तरी निवडणूक विभागाने अर्ज स्वीकारणे सुरू केलेले आहे. विशेष म्हणजे कालच एक अपडेट आलं की ऑनलाईन आणि ऑफलाईन सुद्धा अर्ज भरता येतात. उद्या रविवार काही अर्ज दाखल होतात का हे माहिती आम्ही तुम्हाला देऊच, किंवा आज सायंकाळी सायंकाळपर्यंतची काही माहिती आली तर सायंकाळी आपण नवा व्हिडिओ घेऊन समोर येऊ आणि खामगाव मध्ये नेमकं कसं चित्र राहील, किती अर्ज दाखल झाले आणि जिल्ह्यातला एक सर्व नगरपालिकांचा आढावा सुद्धा मी संध्याकाळी घेऊन शॉर्टमध्ये तेथील लढती कशा राहतील हे सुद्धा आपल्याला सांगणार आहे. ही सर्व माहिती आपल्याला जर मिळवायची असेल तर आपल्याला फक्त एकच करायचं आहे की आताच आमचं OTT news channel जे आहे ते डाव्या बाजूने तुम्हाला सबस्क्राईब नावाचं बटन दिसेल, तिथं क्लिक करा. सबस्क्राईब झाल्यावर बेल सारखा आयकॉन दिसेल, त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे या चॅनलवर काही व्हिडिओ आला की आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि आपण जर राजकीय अभ्यासक असाल, विश्लेषक विश्लेषक असाल तर आपलं म्हणणं कॉमेंट बॉक्समध्ये टाका किंवा आपल्याला जाहीररित्या काही व्यक्त व्हायचं नसेल, आपलं मत असेल, कोणत्या पक्षाच्या विरोधात असेल, कोणत्या बाजूने असेल आणि ते आपल्याला प्रायव्हेट ठेवायचं असेल तर मी या स्क्रीनवर माझा नंबर देतोय, या नंबरवर मला टेक्स्ट मेसेज करा, व्हॉट्सअप करा, आपलं नाव कुठेही लीक होणार नाही. आपल्या काही सूचना असतील, मागण्या असतील, निवडणुकी संदर्भातले काही विषय असतील ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा मला व्हॉट्सअप करा आणि पाहत राहा OTT news. पुन्हा एकदा विनंती करतो, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.